सध्याला आपण जे गोल्डन कार्ड जे आहे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड काढतोय, त्याच्यामध्ये 5 लाख रुपयापर्यंतचा विमा लोकांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी मिळतोय. तर आपण जवळपास ते 4784 गोल्डन कार्ड काढण्यात आलेले आहे आणि उरलेले फक्त 107 आहे. तर 5 लाख रुपयापर्यंतचा विमा लोकांना आरोग्यासाठी हा मिळणार आहे. दुसरी आपली आरोग्याची जी योजना आहे पंतप्रधान मातृवंदन योजना, या योजनेअंतर्गत गरोदर मातांना पहिल्या डिलिव्हरी नंतर 5,000 रुपयाचा लाभ मिळतोय आणि दुसऱ्या डिलिव्हरी नंतर जर मुलगी अपत्य झालेली असेल तर त्याच्यामध्ये 6,000 रुपयाचा लाभ आपण देतोय शासनामार्फत. त्याच्यानंतर जननी सुरक्षा योजनेअंतर्गत ज्या लोकांच्या प्रसूती किंवा ज्या गरोदर मातांच्या प्रसूती आपल्या आरोग्य संस्थेमध्ये झाल्या असेल तर त्यांना आपण शासनातर्फे 600 रुपयाचा लाभ नॉर्मल डिलिव्हरीसाठी देतोय. आणि ज्या गरोदर मातांची प्रसूती समजा सिझेरियन सेक्शननी झालेली असेल तर त्यांना 2200 रुपयाचा लाभ त्यांना शासनातर्फे मिळत आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत एखाद्या पेशंटला जर ट्रीटमेंट झालेली असेल तर त्याला पर मंथ प्रति महिना 1000 रुपये शासनातर्फे त्याला मिळत आहे. त्यानंतर जर <clears throat> राष्ट्रीय कुष्ठरोग अभियानांतर्गत एखाद्या लेप्रॉसीचं कुष्ठरोगाचं पेशंट असेल तर त्याला शासनातर्फे 12,000 रुपयाचा लाभ त्याला मिळतो आहे.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग तहसील कार्यालय संगमनेर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान आश्वी बुद्रुक या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या माध्यमातून पंचायत समिती संगमनेर च्या शिक्षण विभागाच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि या स्टॉलमध्ये विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जातात त्याविषयीची माहिती या स्टॉलवर दिली गेली आहे आणि देत आहोत. आमच्या जिल्हा परिषदेमार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचे वाटप दरवर्षी केले जाते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना गणवेशाचे वर्षभरामध्ये 2 गणवेश मोफत दिले जातात. त्याचप्रमाणे सॉक्स आणि शूज हे देखील विद्यार्थ्यांना दिले जातात. त्यानंतर केंद्र शासनामार्फत सर्व विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन ही योजना देखील अतिशय उत्तमरित्या राबवली जाते. त्याचप्रमाणे शाळेमध्ये असणाऱ्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर ओबीसी, अल्पसंख्याक सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप दरवर्षी नियमितपणे केले जाते. ही गुणवत्ता वाढीसाठी राबवले जातात. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक अतिशय होतकरू, कामसू असून दरवर्षी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थी संख्येमध्ये पटामध्ये वाढ होत आहे. हे एक अतिशय चांगलं लक्षण आहे.